अन्वी तुला एबीसीडी नाही येत. अंडे काढते अंडे
मम्मी अंडे आवाज फट्टा देतो.
अंडे इथं काढते नुसतं अंडे एबीसीडी कुठे आहे अंडे आहेत ते येतं तुला एबीसीडी
काय म्हणतोय अनु?
अन्वीला एबीसीडी नाही येत. नुसतं अंडे काढते
मँगो.
अंडे आहेत ते अंडे अंडे
मम्मी अंडे.
काय?
यो काय अंडे.
काय म्हणतोय?
इबीची.
हा. नाही म्हणत का? काय म्हणतोय? आ?
अंडे आहेत ते थ्री कुठं आहे
Four. Four. Six. अंडे नाही.
मग काय आहे?
इबीची.
आता वन टू म्हणते एबीसीडी कुठून आलं अंडे आहेत ते अंडे
मम्मी अंडे.
एक अंडा दोन अंडा तीन अंडा चार अंडा पाच अंडा नुसते अंडे अंडे काढते अन्वीला येतच नाही काय
तू चुप बस म्हणाव त्याला. अनु तू म्हणाव चुप. तुला येते का म्हणा
तू येते?
येत तुला नाही येत अन्वीला
काय झालं?
जाई.
हं? बघ हे काढली म्हणा.
दोंडे करतो.
अन्वीला नाही येत.
त्याला म्हणा मी काढले म्हणाव. काढले म्हणा एबीसीडी.
असं असतं वन टू थ्री दाखवतो one two three four five six seven eight nine ten.
तू किती काढती तेच काढणार. आता काढ बरं तू.
मम्मी खरब खरब
हा? खराब केला. खराब केला.
छग केला.
सगळं खराब केला. बापरे. त्याला म्हण फट्टा मारीन. शट शट.
मम्मी आणि सेवन आणि छग खरब.
देवा.